आपल्या मुलांनी कधी आपल्याकडे फरमाईश केली आणि आपण ती कधी पूर्ण करणार नाही असं होईल का? आपल्याला ती पूर्ण करावीच लागते. आज माझ्या मुलांनी माझ्याकडे फरमाईश केली की मम्मी आज आपल्याला मस्त कोळंबीचा भात बनव. रस्सा बनवायची झंझट नाही ना, भाकरी बनवायचं नाही, काही ना काय नाही. तर हा जो भात आहे ना तो बनवण्यासाठी मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतली. नंतर आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट मिक्सरच्या भांड्यातून तयार केली. गॅसवरती कढई ठेवली, नंतर त्याच्यामध्ये टाकले तेल, तसंच तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, लवंग, काळी वेलची आणि काळी मिरी. तसंच उभा चिरून घेतलेला कांदा, तर इथं दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, त्याला उभं चिरून घेतले. या कांद्याला पण आता मस्त गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं. कांदा बघा मस्त सॉफ्ट झालाय. आणि आता याच्यामध्ये आपण वाटून घेतलेली पेस्ट टाकून द्यायची. तर या पेस्टचा पण कच्चापणा जाईपर्यंत आपण मस्त तेलावरती याला परतवून घ्यायचे. जो काही मिरचीचा, अद्रकचा आणि लसणाचा कच्चापणा असतो तो निघून जातो असं छान असं परतवल्याच्या नंतर. मसाला परतवून झाल्याच्या नंतर हळद टाकून घ्यायची. हळदीचा कच्चापणा जाईपर्यंत हळदीला पण छान असं या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, तर इथे मीडियम साईजचे दोन टोमॅटो वापरलेत मी. तसंच स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी, तर मीडियम साईजची कोळंबी आहे ही. त्याच्यामधला जो धागा असतो ना तो काढून घेतलाय आणि टरकलं तसंच ठेवलंय. टरकलं मी असंच ठेवते कोळंबीला, कारण या टरकल्यामुळे खूप छान चव येते आपल्या रश्श्याला म्हणा किंवा भाताला म्हणा, कुठलाही पदार्थ केला तरी खूप मस्त लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करायचे कोळंबीला मसाल्यामध्ये. नंतर त्याच्यामध्ये टाकायची चण्याची डाळ. तर आपलं मेन इन्ग्रेडियंट असणार आहे चण्याची डाळ. खूप मस्त लागते या डाळीमुळे या भाताचा स्वाद एकदम भारी, नक्की ट्राय करून बघा. तर इथं मुठभर चण्याची डाळ मी भिजायला घातलेली, तीच आता याच्यामध्ये टाकली आणि नंतर टाकलाय राईस. तर इथं मी बासमती राईसचा वापर केलाय, तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता, तरी पण हा भात चवीला मस्त लागतो. मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर मला इथं ना कढई थोडीशी लहान पडली, त्याच्यामध्ये सर्व काही मावणार नाही, भात कच्चाच राहील, म्हणून मी थोडीशी मोठ्या साईजची कढई घेतली आता आणि त्याच्यामध्ये हे सर्व टाकून देते. आणि आता याच्यामध्ये जाणार आहे गरम पाणी. तर भात शिजण्यासाठी शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा, एकतर भात लवकर पण शिजला जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे चव पण छान येते भाताला. आता इथं बघा लागेल तेवढं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतले. तर इथं भात शिजण्यापुरतं मी पाणी टाकल्याच्या नंतर मिक्स करून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जो मसाला असतो तो सगळीकडे मिक्स होतो व्यवस्थित असा. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, तसंच एक टेबलस्पून होईल इतकं गरम मसाला टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता भाताला शिजवून घ्यायचे. तर इथं झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे.
एक सात ते आठ मिनिटामध्येच बघा किती छान मस्त भात रेडी झालाय कोळंबीचा. चवीला पण खूप भारी लागतो. याच्यामध्ये चण्याची डाळ टाकली आपण, त्याच्यामुळे अजून भाताचा स्वाद मस्त लागतो. तर या पद्धतीचा जो भात आहे तो मुलांना खूप आवडतो आणि कधीतरी कंटाळा आला किंवा आपल्याला असं जरी खायचं झालं तरी पण झटपट तयार होतोय. खिचडी करण्यापेक्षा एकदम मस्त दहा मिनिटामध्ये खिचडी होते, त्या दहा मिनिटामध्येच हा भात पण होतोय. चला आपण आता सर्व करून घेते. तर प्लेटमध्ये टाकल्याच्या नंतर पण खूप मस्त दिसतोय आणि खायला पण छान लागतोय. तर नक्की ट्राय करा.